hotel bhagyshree ला आज वार सोमवार, हे आता चार. सकाळी मी यायच्या आधी दोन कापायला लावले होते, कारण की गिरायक आपल्यापाशी अकरा वाजता जेवून बसायला लागल्यामुळे शिजाय टाकलेले आहेत. बाई, किती कापले सकाळी?
सकाळी दोन कापले ते दहा वाजता चार घेतली ते.
hotel bhagyshree आज मी सहाच बोकडाचा बेत आहे, कारण की माल नाही आपल्यापाशी, माल यायला लागला. दुपारनं दोन नाही तर तीन कापणारच आहो. सगळ्या गिरायकांना टेन्शन घ्यायचं नाही. hotel bhagyshree ला रोज आठ नऊ बोकडाचा बेत होणार म्हणजे होणारच आहे, कारण की तुमच्या आशीर्वादानं आपल्याला गिरायकाची कमी नाही. hotel bhagyshree दोनशे पन्नास रुपयाला अनलिमिटेड ज्वारी बाजरी तंदूर. आपला पत्ता तुळजापूर पासून आले बोरीगाव, बोरीगाव पाशी आले पंपा समोर. सगळ्यांनी लक्षात ठेवायचं, hotel bhagyshree बोरीगावाच्या पंपा समोर बरोबर आहे, कारण की ओरिजिनल ब्रँड म्हणजे hotel bhagyshree चा आहे. कॉपी नाही ना काय ना. hotel bhagyshree म्हणजे hotel bhagyshree ओरिजिनलच आहे. नंबर एक क्वालिटी hotel bhagyshree. या बाई, चला या सहाला सा सकाळचे दोन आणि चार घ्या कापा.